काय झालं ग?
तुम्हाला काय बायकोची काळजी आहे काय?
आता तू सांगितल्याशिवाय कसं कळायचं मला?
जीवाला आलंय मला.
कोण म्हणतं?
कोण म्हणतं माझी मीच म्हणते न कोण म्हणायचं आहे?
ते यायला अगं मग गोळ्या बिळ्या खा मग.
नाही मला गोळ्या का वाटत नाही त्या.
मग दवाखान्यात चल मग.
नग मला ते इंजेक्शनचं भ्या वाटतंय.
अगं ते आपल्या गावात डॉक्टर नेहमी जातो, ती लय भारी आहे अगं.
नग ते इंजेक्शन देते, लय जोरात देते.
अगं तिला कोपऱ्यात नाही तू एकल, ती समजून सांगतो.
नरडत दाबेन तुमचं तिला कोपऱ्यात नेलं बिलं तर.
जाऊ दे, मरू दे मग.
कशाला मारताय ते आई बायला? काऊ दे की जगते, जगू दे 4 दिवस दे.
आईला आता. हे बघ, चल आपण फिरायला जाऊ.
कुठं जायचं?
चल डोंगरावर जाऊ मस्त पैकी.
नको मला दरीत ढकलून द्या चाल तुम्ही.
अगं मग आता चल आपण हॉटेलात जाऊ, काहीतरी खाऊन येऊ मस्त पैकी. चल.
काय खायचं?
चल वडापाव जाऊ, पोट भरून नुसतं.
नाही मला वडापाव तुमचा, तुमचं तुम्हीच खावा.
तर मग चायनीज चारतो चल, नूडल्स.
ते चायनीज नूडल्स नका बाबा, तसलं ते आळे आणि केचवण वाटतंय मला, काय नाही ग.
आता हिला कसलं जीवाला आलं. बरं चल, तुला माहेरला नाही तुझ्या, चल.
कोण जायचं?
आता जाऊ की. अगं पण आता तो माहेरला जायचं म्हणल्यावर रस्त्यात तुझ्या धाकट्या बहिणीचं घर आहे तिथं, आणि ती काय म्हणाल पुन्हा, ताडी सोबत होती म्हणून दाजी माझ्याकडे आला नाही म्हणाल. मग कसं करायचं मग?
का तुमची तिच्या संग सेटिंग लावायची आहे काय? काय नाही मला अजिबात जायचं नाही माहेरला बी नका आणि कुठंच नाही.
आता कसलं जीवाला आलं तुझ्या तर. अगं पण तू सकाळपासून काहीच खाल्लं नाही.
काय बी खाल्लं नाही, माझ्या पोटात काहीच गेलं नाही, खाल्लं बी नाही.
एका चापटतच तुला सांग खरं काय खाल्लं सांग बरं, खरं सांग.
खाल्ल्या 2 चपात्या आणि अर्धा लिटर दूध तापवलेलं, तेवढं खाल्लंय त्या चपात्या संग.
एका बुकीतच अर्धा दात हाय ती बी पाडीन पुढचा, खरं सांग तर.
खरंच काय खाल्लं नाही.
दात पाडी ना पुढचा अर्धा आहे, सांग खरं.
अहो ते आपण काल आयफोनचं सेलिब्रेशन केलं ना, केक आणलेला, ते अर्धा फ्रीज मध्ये ठेवला होता, ते खाल्ला तेवढा, बाकीचं काय खाल्लं नाही बघा.
हा. येडे असं खात जा ग, खाल्ल्याशिवाय कसं जीवाला जायचं. हे बघ मी चाललोय गावाकडं.
कशाला?
काय मटन बिटन काय आणू द्या? बोल बोल लवकर. कशाचं?
बोकडाचं ना, बोकडाचं.
बोकडाच. बर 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 जाऊ का मग? येस तर कांदा कुठं करून ठेवू. बरं वाटतंय ना आता काय जरा बरं?
बरं वाटतंय. ताप आहे का बघा बरं मला.
आता कशाचा ताप असायचा बघ वर. अगं बर्फाने गार झारा अंग आहे, उठ चल उठ, जातंय जीवा जात.
कसले ताप आलता मला.
गेला ताप, उठ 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 उठ. बरं आहे ना आता?
आता आहे बरं.
हा, लवकर उठ, कांदा कुठं करून ठेव.
आणि बोकडाची नळी काल.